नाशिक सह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची सूर्यकिरण युवा प्रतिष्ठानच्या गणपतीचं उत्साहात आणि जल्लोषात विसर्जन करण्यात आलं यावेळी विविध स्पर्धांचे पारितोषिक वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं सूर्यकिरण युवा प्रतिष्ठान गणेशोत्सव मंडळाचं हे दुसरं वर्ष असून या काळात शहरातील राजकीय सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवरांनी स्त्रींची आरती करून दर्शन घेतलं मंडळानं विविध स्पर्धा आयोजित केल्या त्यात महिला पुरुष आणि लहान मुलांनी सहभाग घेतला या स्पर्धेमध्ये यशस्वी झालेल्या स्पर्धकांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं मंडळाच्या विविध उपक्रमांबद्दल संतोष सैंदाने यांनी माहिती दिली स्त्रींची आरती करून आज उत्साहात विसर्जन करण्यात आलं यावेळी अध्यक्ष जगदीश बच्छाव योगेश नेटावटे निर्माता दिग्दर्शक आणि अभिनेते प्रसन्न काटे पृथ्वीराज राजपूत नवनाथ साळवे स्वप्निल माळी उद्योजक सागर पाठक निलेश नाईकवाडे केशव करपे प्रेम चौधरी संतोष सैंदाने मोतीलाल जाधव यांच्यासह कॉलनीतील मान्यवर उपस्थित होते फाटा सूर्यकिराण मित्रमंडळ जवळ आम्ही सोन मित्रमंडळाने व परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्तपणे भाग घेऊन या वर्षी आमच्या सूर्यकिरण मित्रमंडळाचे दुसरे वर्ष असून या वर्षी आम्ही गणेश प्रतिष्ठापना करीत असून दहा दिवस असून आम्ही आम्ही अनेक सामाजिक शैक्षणिक व सांस्कृतिक असे कार्यक्रम महिलांचे पालकांचे पुरुषांचे अनेक कार्यक्रम राबविण्यात आलेले आहे यापुढे सुद्धा नवरात्रीचा उत्सव आम्ही जोमाने साजरा करण्याचं ठरवलेलं आहे नाशिक शहरातील अनेक मान्यवर शैक्षणिक सामाजिक सांस्कृतिक व अनेक पक्षाचे नेते फुडारी नगर चौकाने आमच्या मित्रमंडळात येऊन भेटीगाठी घेऊन दर्शनाचा लाभ घेऊन आम्हा आणखी काम करण्यास बळ दिले असल्यामुळे आमची ताकद वाढलेली आहे आणि या सुद्धा आम्ही दरवर्षी सहालाबादाप्रमाणेच किंवा त्याहूनपेक्षा जास्त गणेश उत्सव माणस करणार आहोत आम्ही असं सर्व मित्रमंडळांनी आयोजित केलेलं आहे आणि असं ठरवलेलं आहे